पार्थ वधूवर सूचक केंद्राचा सर्व ऑनलाईन माहिती भरणारे आणि ऑफिस सकाळी दहा ते सात वाजेपर्यंत सांभाळणारे आमचे लाडके भाचे म्हणजेच किशोर बोरशे हे आज अ, एक पालक आलेले, त्यांच्या मुलीच्या संदर्भात थोडक्यात माहिती देतील. काय तिचे ज- श- जन्मतारीख आणि शिक्षण?
तिची जन्मतारीख एकोणीसशे शहाण्णव आहे.
हां.
बी फार्मसी शिक्षण झालेलं आहे आणि जॉब आहे तिला, दहा लाखाचं पॅकेज आहे.
बरं काका, मला सांगा तुमच्या नातीला कसं स्थळ अपेक्षित आहे?
अपेक्षेच्या अनुरूप असा असावा आणि इंजिनिअरिंग, कॉम्प्युटर्स आणि फार्मसी या क्षेत्राचा असला मुलगा तरी चालावा आणि तो पुणा किंवा बॉम्बेला असल्यास जास्त प्राधान्य ते देण्यात येईल.
हां. हां. असं आहे का? बरं बरं. अ, आतापर्यंत आपल्या कामाची पद्धत कशी वाटते तुम्हाला, चांगली आहे का?
नाही, तुमची जे दोराड्याचं हे एकदम सुपर आहे. मला तसं म्हणायचं आहे, महाराष्ट्रामध्ये सुद्धा इतकं फॅसिलिटी आणि इतकं कोणी बारकाईनं पाहू शकत आणि स्थळं दाखवत नाही.
हां.
असल्याचे काही गोंधळ वगैरे काही असतात, फसवायचे कामं असतात, पैसे घेतल्यानंतर रिस्पॉन्स देत नाही, असे काही. पण मग यांच्याविषयी तसं काही नाही. यांचा माझा संबंध जवळजवळ बारा तेरा वर्षापासून आहे. आमच्या मुलीचं मुलंसुद्धा लग्न यांच्यामार्फतच झालेलं आहे, त्याच्याविषयी काही नाही. तरी मला नम्र विनंती आहे, आपल्या समाजामध्ये जास्तीत जास्त बा बांधवांनी याचा फायदा घ्यावा आणि मुलामुलीचे योग्य स्थळ मिळतील त्या दृष्टिकोनातून आपणही बी आपला फायदा होईल आणि ते दाखवायचा प्रयत्न ते बरोबर आटोकाट करतात. आले एखादं स्थळ तर ते आपल्या घरी फोन करून सुद्धा कळवतात, असं असं आहे, तुम्ही येता का ऑफिसला. आम्हाला ऑफिसला येऊन सुद्धा काही वेळेस भेट घेतली त्यांनी संकटपणे इथं आपण आपण नोंदवायला काही हरकत नाही असं मला वाटतं.
बरं, नातीला पुण्यात मुंबईत नोकरी करणारा मुलगा सांग असं चालेल.
असावा, फक्त पुन्हा मुंबईतच असावा.
हे आमचे भासे बोरशे सर यांचे लग्न पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्रातून झालेलं आहे आणि त्यांना आता एक मुलगा झाला. मुलगा किती महिन्याचा आहे आता?
एक महिन्याचा.
एक महिन्याचा मुलगा आहे. आणि तुमच्या नातीला सुद्धा छान असं स्थळ भेटन, कारण मुलगी सुंदर आहे, फॅमिली बॅकग्राऊंड तुमचा खूप चांगला आहे आणि अ, नातेसंबंधही छान आहे. अ, तुम्हाला आपल्या अ, संभाजीनगर जिल्ह्यातलं स्थळ असावं असंच ना?
हा, संभाजीनगर तसं नाही, संभाजीनगरला घ्यायला आहे स्थळ, पण तसं अपेक्षा नाही आहे. परंतु इथे जे बॉम्बे
नाही, इथलं स्थळ असावं आणि पुन्हा मुंबई ठिकाणी नोकरीला असावं.
पुन्हा मुंबई स्थळ असावा. औरंगाबादला याच्याकरता आमचा थोडंसं मागं पुढे, कारण इथं जॉब कंपनी कमीत कमी पाच सहा लाखाच्या पुढे पॅकेजच देत नाही, म्हणून बॉम्बे आणि पुन्हा आम्ही ॲक्सेप्ट केलेलं आहे.
हा, पण म- मूळ ते कुठले जिल्ह्यातले?
मूळ ते मूळ नागपूर तर नागमठाण, वैजापूर तालुका.
नागमठाण.
नाही नाही, मूळ कुठले पाहिजे मुलाकडचे का जिल्हा काही अशा काही अटी आहे का?
मग तसं काही नाही, आपल्या डिव्हिजनमध्ये डिस्ट्रिक्टच्या आसपास आणि थोडंफार नातेवाईक किंवा समाजातला असावा, फक्त समाजातला आणि जवळपास नात्यातील कुठून तरी त्याप्रमाणे असावा.
हां, असा असा चला, निश्चित तसं स्थळ देण्याचा प्रयत्न करू. तुमची ही सर्व माहिती आपलं पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र हे यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आपण टाकतो आणि ज्यांना तुमची प्रोफाईल योग्य वाटली ते आमच्याशी संपर्क करतात. आमचा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी.